गॅसवर तवा ठेवलाय, त्यावर थोडं बटर टाकूया. यात आपण थोडं लाल तिखट घालूया, थोडा पावभाजी मसाला घालूया, थोडीशी हळद घालूया आणि थोडी कोथिंबीर घालूया. इथे मी 2 पाव घेतलेत मध्ये कट करून, ते आपण त्यावर घालूया. पाव चांगले शेकवून घेतले, त्यावर आपण टॅमॅटो घालूया, काकडी घालूया आणि कांदा घालूया, थोडंसं मीठ घालूया, थोडा सॉस घालूया, चटपटीत असं. ते मी एक अमूल चीजचा क्यूब घेतला आहे, ते आपण त्याच्यावर घालूया किसून. आणि पाव बंद करूया. दोन्ही साईडने मस्त असे क्रिस्पी शेकवून घेऊया. वरून थोडंसं चीज स्प्रेड करूया. पाव गरम आहेत, ते वितळतं त्याच्यावरती. मस्त असं गरमागरम सर्व करूया. सोबत टोमॅटो सॉस. चटपटीत असा मसाला पाव सॅन्डविच आपला तयार झालेला आहे. नक्की ट्राय करून बघा, एकदम टेस्टी आहे.